सरकारच्या वेळकाढूपणामुळे शिक्षकांचं आंदोलन चिघळलं, आत्मदहनाचा प्रयत्न असफल. आंदोलनकर्त्या शिक्षकांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. वाढीव टप्पा जी आर मागणीसाठी आंदोलन करणाऱ्या महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित कृती समितीच्या आंदोलनाचा छप्पन्नावा दिवस आहे. मात्र अद्याप त्यांच्या मागण्यांकडे सरकारनं लक्ष दिलं नाही. शासन निर्णय काढण्यासाठी सरकारला याआधी शिक्षकांनी मंगळवारपर्यंत अल्टिमेटम दिला होता. तात्काळ जी आर काढा, अन्यथा बुधवार दिनांक पंचवीस रोजी आत्मदहन आंदोलन करण्याचा इशारा सरकारला दिला होता. त्यानुसार शिक्षण उपसंचालक कार्यालय कोल्हापूर येथे आत्मदहन आंदोलन करणाऱ्या शिक्षकांना पोलिसांनी आज ताब्यात घेतलं. अनुदान आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं, प्रचलित नियमानुसार अनुदान मिळालंच पाहिजे. शिक्षण मंत्री द्या शिक्षण मंत्री द्या अनुदान, मुख्यमंत्री द्या अनुदान, अजितदादा द्या अनुदान अशा सर्व शिक्षक शिक्षकांनी घोषणा दिल्या. यावेळी सरकारच्या वेळकाढूपणाबद्दल शिक्षकांनी जोरदार घोषणाबाजी केली. राज्यातील सर्व जिल्ह्यांमधील हजारो शिक्षक वाढीव टप्प्याचा जी आर व विविध मागण्यांसाठी गेले छप्पन्न दिवस आंदोलन करतात. शिक्षण मंत्र्यांकडून वाढीव टप्प्याचा जी आर काढण्यात येईल, अठरा सप्टेंबरला कॅबिनेट आहे, त्यावेळी निर्णय घेतला जाईल असे काही दिवसांपूर्वी सांगितलं होतं. मात्र ती कॅबिनेट झालीच नाही. एकोणीस सप्टेंबरची रद्द झाली. सोमवारच्या कॅबिनेटमध्ये सरकारनं वाढीव टप्प्याबाबत कोणताच विषय घेतला नाही. त्यामुळे संतप्त विनाअनुदानित शिक्षक अधिक आक्रमक झाले. पोलिसांनी सर्व आंदोलक महिला पुरुष शिक्षकांना ताब्यात घेतलं. आंदोलक शिक्षक शिक्षकांनी उग्ररूप धारण केल्यानं शिक्षक वर्तुळात चांगलीच खळबळ माजली. बुधवारी या शिक्षकांनी शिक्षक उपसंचालक कार्यालय येथे रस्त्यावर उतरून आंदोलन केल्यानं सर्वांचंच लक्ष वेधलं होतं. सभागृहात बारा जुलैला वाढीव टप्प्याची घोषणा झाली, अद्यापही त्याचा जी आर नाही. वेळकाढूपणा आणि वारंवार रद्द होणाऱ्या कॅबिनेट याबाबत सर्व शिक्षकांची घोर निराशा झाली. परवाच्या कॅबिनेटमध्ये सरकारने वाढीव टप्प्याबाबत कोणताच विषय न घेतल्यामुळं आम्हा शिक्षकांची फसवणूक झाली आहे. त्यामुळे सर्व शिक्षक संतप्त झाले. याच्याही पुढे आम्ही उग्र आंदोलन करणार असून शासनाने वाढीव टप्प्याचा जी आर तात्काळ काढावा. खंडेराव जगदाळे, उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित कृती समिती यांची मागणी. Anveshan Live न्यूजसाठी उपसंपादक अरविंद पाटील.
अनुदान शाळा कृती समितीच्या आंदोलनाचा छप्पन्नावा दिवस आहे. गेल्या पंचावन्न दिवसापासून महाराष्ट्र शासनानं आमच्या मागण्यासंदर्भात कोणताही ठोस असा निर्णय घेतलेला नाही. फक्त त्यांनी आश्वासन देण्याचं काम शासनानं केलं. त्यामुळे आम्ही शासनाला अल्टिमेटम दिला होता की जर तुम्ही चोवीस तारखेपर्यंत जर निर्णय घेतला नाही तर पंचवीस तारखेला आम्ही या ठिकाणी आत्मदहन करणार आहोत. त्याप्रमाणे आज पंचवीस तारीख आहे. आम्ही साडेबारा वाजता बरोबर आत्मदहन या ठिकाणी करणार आहोत. त्याची सर्वस्वी जबाबदारी ही शासनाची असेल.